हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचं वातावरण पहा, एकदम ढगाळ वातावरण आहे आजचं. आणि सकाळी सकाळी थंडी लय पडली, आंघोळ विंघोळ झाली मस्त. आणि कालपासून आमच्या गोदड्या धुतल्या आणि कालपासून असंच वातावरण आहे. काल जरासं बरं होतं, पण आज लयच असं अंधाराचं वातावरण आहे, पाण्याचं. तर गोदड्या टाकल्या इकडे कोठ्यात आणि काही गोदड्या घरात टाकल्या आहे. आणि आमच्या बाया बसल्या मस्त. सकाळची झाडझूड झाली, म्हणजे सकाळची म्हणजे रात्रीची झाडझूड सगळी झाली सकाळीच, आणि बसल्या ते आता मस्त. आणखी एकदा झाडझूड करायची आहे ते सुटल्यावर, पण या वातावरणाच्यानं काय माहीत आता. हे सगळं दारात चारा पडेल आहे, हा बैलाचा चारा आहे, बांधून आणला होता रात्री. आणि आता बकऱ्याचं चारा पाणी सगळं झालं, आता सुटल्यावरच हे झाडझूड करावं लागेल. आणि सुटे लोकही दांगडो करून ठेवतात सगळ्या उठे आणि सुटे लोक म्हणजे चऱ्याले सुटे लोकही सगळा राडा करून ठेवतात बकऱ्या. डबल एकदा झाडा लागते ते सुटल्यावर. तर चला मग घरात काय चाललंय बघू पाहू. घरात तर खायचा कार्यक्रम. आमच्या आईले सकाळीच गोळी घ्यायला लागते म्हणून आई सकाळीच जेवण करते. काय करायली?
कढी मिसळीची भाकर.
कढी आणि मिसळची भाकर. रात्री मिसळच्या भाकरी केल्या होत्या मस्त, आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक, पीठ लावून ठेवलं. भाजीला काय केलं आता? वांग.
वांग्याची भाजी.
आणि भाजीला आहे आता वांग. तर घरातलं वातावरण पाहिलं तुम्ही, आता राहिलं माय वातावरण, भांडे आणि कपडे. तर कपडे धुण्यासाठी आता पाणी भरून घेतो. आणि आमची टिंगी बी आम आमची अंजली बी लागली आता साऱ्यावर. जास्त दुधाचं टेन्शन नाही तिले. एक महिन्याची जास्त झाली ते, दीड महिन्याची झाली शिंगा, सव्वा महिन्याची झाली ते, दीड महिन्याची तर नाही झाली अजून. तेही लागली मस्त चाऱ्यावर. आता तिले बांधून ठेवता, कारण ते लयच तकलीफ देते. आता मस्त उड्या मारते, काही बाहेर पाहते, काही लोकांच्या घरात जाते. चला तर मग एवढं पाणी भरून घेतो आता कपडे धुवायला. तेवढं तरी बरे आहे की पाणी भरायला कुठे जावं नाही लागत, घरीच बोर मारून ठेवली ते पाण्याची, घरी पाण्याची. चहा घेऊन सगळं ओके काम आहे आज, कारण वातावरणच एवढं डम आहे. सकाळी उठल्याबरोबर चहा आणि नंतर सगळे कामं. तर पाणी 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 बंद कसं करायचं? तर मग एक बार घरातली झलक दाखवून देतो तुम्हाला गोदडे.
आणि हे इकडे कूलरच्या हवेतही टाकला गोदड्या काही बाजीवर कपडे. असा झाला आमचा दसरा झडी पाण्याचा. गोदड्या धुवून झाल्या दोन दिवस, अजून नाही वाहू राहिल्या. आता ते पर आता ते आणखी धुवा लागते का काय काय माहीत, कारण पावसाळ्यात तसे कपड्यालेच तर वासच सुटतात. आणि हे तर गोदड्या चादर तसा वास नाही सुटला अजून, पण आज ऊन तपलं तर वाहतात मग सगळ्या, असं काही टेन्शन नाही. आणि तू काय फिरतो बाई इकडे तिकडे, तुले बांधेल हाय. हा तुला दाखवू का? हे पहा आमची अंजली. अंजलीचे कान थंडेगार पडले वाऱ्यानं. हाय बाई पंगाल पैते माय गेल्यावर. चला गेल्या आमच्या बकऱ्या चरायले. आणि हे पा सगळा राडा पडला लेंड्या आणि काय माय सगळ्या घरात दारात.
लांबी घालत अशी तर लक्ष ठेवलं
कपडे बिपडे झाले धुणं, जरासं ऊन चमकू राहिलं, वातावरण जसं पाण्याचं होतं ते.
पिलू आहे का घरात?
हे कपडे नाही तिकडे पळालं ते तर काढा लागते मग झाडून. लेंड्या लुंड्या हे सगळ्या दारात गवत आणि काय माय हाय आण त्याले पाहून. आणि हे बकऱ्या गेल्यावर हे पिलूही फार पैसे मांग मांग भराभर भराभर एका ठिकाणी जमा करून ठेवा लागते हे सगळं, नाही तर लय कसंच्या कसं दिसते. संध्याकाळी आणखी अति गवत येते, मग आजचं साफसूफ करून ठेवा लागते सगळं. ऊन तपायला लागलं मस्त. आज तर कपडे वाहतात आणि गोदड्या वाहतात. गोदड्या अजून कोठ्यातच आहे. सध्याच चमकलं जरासं ऊन. काय यावर्षी सगळं निसर्गाच्याच मनानं घ्या लागू राहिलं, काय आहे काय नाही. कुठे गेलता?
नमनच्या घरात, नमनच्या घरात नमन
हा नमनच्या घरातच जाते ते अंदर लोक देवारा लोक.
हम्म बाथरूमात संडासात.
बांधूनही ठेवा वाटत नाही एवढासा जीव.
हे गोचिड पाय बरं ठीक आहे, गोचिडच आहे वाटते या फुल.
तुला फार गोचिड चिपकतात हो.
माय बाई या बकऱ्याची चिपकतात ना बाई काही.
आज तपते वाटते ऊन. कालचं वातावरण मस्त होतं बाई मले तर मासाठी. बघा उरकली सगळी झाडझूड आता. आणि आता चार वाजे लोक पायाचं काम नाही त्याले, म्हणजे बकऱ्या येलो बकऱ्या आल्या की डायरेक्ट बांधायचंच काम आहे.
आणि आईची बैलही नाही गेले तर चालू आहे घरात साफसफाई करायचं काम. ते गावात देतं का? राहू दे ना, हिवाळ्यात जाव जाव करायला होते ना. हा अहो एका ठिकाणी जमा केलं की होते ना हो.
करते तिकडे जमा गेली.
कुकडे आता सगळे गेले गुणाबाबाच्या भक्तीत आणि सरपा कोण मारीन?
हम्म.
हा.
हा
सगळे गुन्ह्याचे झाले भक्त.
सगळे झाले गुन्ह्याचे भक्त,
तोच गुन्हा आहे.
तोच गुन्हा आहे देवा,
त्याला कोण नाही
त्या गुन्ह्याला कोण मारे
भक्ताले मारायला लावतो का?
सांग बाई.
कोणी म्हणते नाही बापा, कोणी म्हणते नाही बापा, मग काय करता?
हो.
महामोल्या तर अव्वल भक्त व्हायलाय बाई.
हा?
महामोल्या अव्वल भक्त व्हायलाय.
ते
अमोल्या
हो.
आल्या का हो शाळेतून?
दिसला सांगत
हिरोईनी हो.
नाही बाई हो.
हा.
अहो बाई, त्या दिवशी सरप ओटीचा खेळ बैलाय जो
सकाळची शाळा आहे का? हवा
का सरप ठेवे
साडे अकरा वाजले अजून, पण अजून काही ऊन तप्याची गॅरंटी नाही.
टप्पी मला
हा
नाही ते चांगलं
टप्पीन गेला गेलं इगनच्या मगात गेला.
गेलं गेलं
गेलं म्हणतात इगन ते मंगाच गेलं.
हो, मगाच होते.
नाही वर्षण होतं ना, वर्षण होतं ना मग.
आ
निघून गेलो पण ते बाहेर घरी राहिल्या ना,
मजुरा पडल्या ना बायाच्या.
हो ना, म्हणून मग इगन होतं ते बायाचं बायाच गेला आता.
मजुरा पडल्या ना.
त्याला म्हणा जावं जावं मस्त गठोडे बांधले की निघत होत्या कना कना जाई तिकडे येऊ काय चला वापस येऊ असं पाहिजे ना.
हो हो
नाही घरी सटलेल्या हागल्या आलं गेलं का बाई, आलं गेलं का बाई.
घरोदार जाऊ वाटीने चितोडे लागत तरी.
सांगा बुवा.
तेव्हा तुमची सोय नाही लागे, आता तसं आहे का? हा
पुढची धाव होते.
वरतून वरतून पाणी
पहिले तुमची पुढची धाव आहे, आता दोनशे तोळा आले की म्हणतात राहू द्या.
वरतून पाणी असे आणि खाली शेंगा तोडतात म्हणत.
मुंगाच्या आता कुठे मुंगाच्या शेंगा राहिल्या?
हो, मगाच्या नाही पहिल्या पहिले
हो. हम्म.
भारी भरते म्हणत हा.
चला आली तर बसली बी जराशी मिटिंगीत झाले बी का, म्हणजे दोन तीन गोष्टी. आणि त्याले काही कामधंदे नाहीत आता, म्हणजे कामधंदे नाहीत म्हणून सगळे बसले मस्त गल्लीत बैठका मारत. आणि मला लागली आता भूक लई, मला करायचं आहे आता जेवण. तर या मग तुम्ही बी जेवण करायला. चला तर मग या जेवायला, लई भूक लागली आता. आज जेवायला आहे वांग.
आणि कढी, हिरवी मिरचीचा ठेचा, लोणचं मस्त. आणि आज खायला काय नाही तर मग कच्ची गोबी आणि हे वांग. दोन पोळ्या खायाशी मतलब आहे आपल्याला, काही असो. सकाळी दोन पोळ्या, संध्याकाळी दोन पोळ्या. या मग जेवायला आता. कढी रात्रीचीच आहे, रात्री कढी केली होती, कढी मिसळच्या भाकरी मस्त. आणि गांधीग्रामची गुळपट्टी घेतली होती, लय फेमस आहे आमच्या इकडे गांधीग्रामची गुळपट्टी. कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग मी घेतो आता जेवण करून, तुम्ही पहा व्हिडिओ. बाय.